तर त्यांनी जाता जाता एक ठराव केला की त्यावेळचा जो कर होता, आपण मग विचार केला की सगळ्या आजरा शहरातील सगळ्या रहिवाशांना घेऊन एक धडक मोर्चा काढायचा आणि फार मोठा विराट मोर्चा आम्ही नगरपंचायतीवर घेऊन गेलो. काय म्हणतात, विश्वासू काम करणारी मंडळी आम्ही एकत्र आलो. त्याच्यात एक सर्व्हिसमॅन जास्त आहेत, म्हणजे मिलिटरी असेल, BSF असेल, डिफेन्स सर्व्हिस आहेत किंवा इतर आपले PWD असेल, रिटायर माणसं जास्त आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर.
27 कोटीची पाण्याची स्कीम आहे. ही स्कीम गेल्या 2.5 वर्षाच्या पूर्वी पूर्ण होऊन ते कम्प्लिशन व्हायला पाहिजे होतं, पण आजही ती मला वाटतं 60% पण ती स्कीम पूर्ण झाली नाही. मग त्याचा पाठलाग केला, त्याचा पाठलाग करून त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही शोधायचा प्रयत्न केला. आजपर्यंत नगरपंचायत किंवा जे काही इथले नेते आहेत त्यांनी कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कुणालाही 27 कोटीचं काम दिलंय, आजराच्या शहरातल्या कुठल्याही व्यक्तीला माहित नाही, नावच माहित नाही.
हं. ते नाव गुलदस्त्यात ठेवलंय.
अगदी गुलदस्त्यात. आणि
आता तुम्ही जसं सांगितलं, की गेल्या काही वर्षांपासून तुम्ही अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून काम करताय. तर आम्हाला वाटतं, की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवणं गरजेचं असताना तुम्ही प्रभाग क्रमांक 15 मधून त्याचं प्रतिनिधित्व करताय. तर त्याबद्दल काय सांगाल?
झालं तर ॲम्ब्युलन्स कमीत कमी 500 ते म्हणजे मला वाटतं 1000 मीटरवर लांब ठेवावं लागेल, कारण जाऊ शकत नाही तिथं कोण.
नमस्कार, Bol Kolhapurच्या या विशेष प्रसारणामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आजरा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण गप्पा मारतोय. माझ्यासोबत आहेत आजरा नगरपंचायतीतील प्रभाग क्रमांक 15चे अन्याय निवारण समितीचे अधिकृत उमेदवार परशुराम वैजू बामणे आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे आमच्या पॉडकास्टमध्ये. आत्ता आजऱ्याची निवडणूक सुरू आहे, प्रचार सगळा सुरू आहे, याच्यामध्ये लोकांचा प्रतिसादही तुम्हाला मिळतोय. तुम्ही गेल्या काही वर्षांपासून अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून काम करताय, त्याबद्दल काय सांगाल? त्याची स्थापना का करावीशी वाटली आणि कोण कोण तुमच्यासोबत आलं या सगळ्यात?
सर, कसं झालं की 2023ला ज्यावेळी तत्कालीन नगर पंचायतमधील नगराध्यक्ष आणखी नगरसेवकांची मुदत संपली, तर त्यांनी जाता जाता एक ठराव केला की त्यावेळचा जो कर होता, आपण घरभाडा म्हणतो, तो 5 पट वाढून गेले.
हं. हं.
आणि नुकताच मी पण रिटायर होऊन आलो होतो आणि प्रत्येकाला त्यांनी नोटीस पाठवले. म्हणजे थोडक्यात ज्यांचा 700 रुपये घरभाडा होता तो जवळजवळ 3200 पण नेऊन ठेवला आणि प्रत्येकाला नोटीस पाठवले की हे एवढ्या कालावधीच्या आत भरा, नाही तर तुम्हाला वरती आणखी परत इंटरेस्ट लागणार किंवा पॅनल्टी लागणार. गावात सगळेच कुजबूज चालू झाले, विचारणार कोण आता कोणाला.
हं, हं.
ते आम्ही थोडं चाचपणी केली, कोणाकोणाला नोटीस आली तर जवळपास 50%च्या वर नोटीस पाठवल्या होत्या. आम्ही सगळ्या नोटीस गोळा केल्या. आता म्हटलं प्रशासनाला याचा जाब विचारावा लागेल, कारण नगर पालिकेची ती मुदत संपली होती त्यांचे, ते नगरसेवकांना यांचे, ते कोणी यायला तयार नाहीत.
हं.
मग आम्ही सहींची मोहीम राबवली बाजारपेठेमध्ये बसून. पूर्ण गावाचा, आजरा शहराचा चांगला प्रतिसाद मिळाला. मग विचार केला की सगळ्या आजरा शहरातील सगळ्या रहिवाशांना घेऊन एक धडक मोर्चा काढायचा आणि फार मोठा विराट मोर्चा आम्ही नगरपंचायतीवर घेऊन गेलो. त्याचीच त्यांच्यानंतर आम्ही पालकमंत्री, तत्कालीन पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांना भेटलो, DCM त्यावेळी जे उपमुख्यमंत्री त्यांना भेटलो. तर त्या मोर्चाचा एवढा विक्राळ आणि अकराळ असा तो रूप बघितलं, आणखी हे प्रशासन हडबडून जागा झालं की काय तर आपल्याकडून चुकलंय किंवा त्यावेळेच्या त्या प्रशासनाकडून चुकलं हे त्यांनी समजलं आणि ते आत्तापर्यंत स्थगिती दिलेली आहे.
हं, हं.
त्यामुळं शहरात एक काय म्हणतात विश्वासू काम करणारी मंडळी आम्ही एकत्र आलो. त्याच्यात एक सर्व्हिसमॅन जास्त आहेत, म्हणजे मिलिटरी असेल, BSF असेल, डिफेन्स सर्व्हिस आहेत किंवा इतर आपले PWD असेल, रिटायर्ड माणसं जास्त आहेत त्याच्यामध्ये, सिनियर सिटीजन आहेत.
हं. हं. बरोबर.
आणि गौरव देशपांडे यांच्यासारखे किंवा या ताई कुंभार ताई डॉक्टर आहेत त्या, आणि डॉक्टर तर आमचे कायमच आहेत आमच्याबरोबर. अशी सगळ्या मंडळी आम्ही एकत्र आलो आणि गावातील एक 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 समस्या आम्ही सोडवत गेलो.
हं.
त्यात प्रामुख्याने म्हणजे आता घरफाळा थांबला 5 कोटी.
हं.
त्याच्यानंतर 27 कोटीची पाण्याची स्कीम आहे.
हं.
ही स्कीम गेल्या 2.5 वर्षाच्या पूर्वी पूर्ण होऊन ते कम्प्लिशन व्हायला पाहिजे होतं, पण आजही ती मला वाटतंय 60% पण ती स्कीम पूर्ण झाली नाही. मग त्याचा पाठलाग केला, त्याचा पाठलाग करून त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही शोधायचा प्रयत्न केला. आजपर्यंत नगरपंचायत किंवा जे काही इथले नेते आहेत त्यांनी कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कुणालाही 27 कोटीचं काम दिलंय आजराच्या शहरातल्या कुठल्याही व्यक्तीला माहित नाही, नावच माहित नाही अजून.
हं. ते नाव गुलदस्त्यात ठेवलंय.
अगदी गुलदस्त्यात. आणि ती स्कीम आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय, आताही करतोय. त्याच्यानंतर आमचं एक पर्यटक स्थळ आहे, पवित्र स्थळ आहे ते रामतीर्थ म्हणून.
हं.
तर ते रामतीर्थला जाण्यासाठी वन विभागाने तिथे एक टोल नाका उभा केला. तिथं रामतीर्थला कसं असतं की आमच्याकडून काही भक्त सकाळ सकाळी म्हणजे वर्षानुवर्षे सकाळी उठल्यानंतर तिकडे जाऊन नदीमध्ये आंघोळ करून रामाचं दर्शन करून येतात.
हं.
पाऊस असू दे आणि थंडी असू दे, काही असू दे, त्यांना इथं बुरदण बसायला लागला.
हं, हं.
प्रत्येक वाहनाला 25 रुपये आणि पर हेड 10 रुपये. म्हणजे एक व्यक्ती जरी गेली तर 35 रुपये खिशात टाकून राम मंदिरला जायचं असं ते वेळ आली होती जेव्हा.
दर्शन घ्यायला जायचं. हं.
मग आम्ही तिथे वन विभागावर मोर्चा काढला अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून आणि पूर्ण आजरा तालुक्याला आम्ही ते मोफत केला.
हं. बरोबर.
गाडीलाही काय म्हणतात ते पावती बसणार नाही आणि तिथल्या व्यक्तीलाही ते केलं. त्याच्यानंतर नगरपंचायतमध्ये प्रॉपर्टीचा 1% टॅक्स घेत होते.
हं.
म्हणजे समजा की आपण एक 25 लाखाची प्रॉपर्टी खरेदी केली, अगदी पडकं घर जरी खरेदी खरेदी केलं आणि ते रजिस्टर करायला गेलं नगरपंचायतमध्ये तर तिथे 1% टॅक्स भरावा लागत होता.
हं. हं. हं.
म्हणजे 25 लाखाला 25,000 भरावे लागत होते. त्यावेळी ती प्रॉपर्टी आपल्या नावावर लागत होते.
हं, हं.
ते अन्याय निवारण समितीने चुकीचं आहे या त्यांच्या निदर्शन आणून दिलं आणि ते बंद केलं.
असे बरीचसे कामं आम्ही अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून केली. आता मगाशी आमच्या सरांनी सांगितलं, डॉक्टर साहेबांनी, ग्राउंडच्या बाजूला पूर्ण आजरा शहराचा फार मोठा कचरा डेपो करून ठेवला होता.
हं.
ग्राउंड मंजूर झालं, मग काय म्हणतात त्याला, क्रीडांगण, पण कोणीही तिथे खेळायला जायला तयार नाही, एवढा आंबट आणि एकदम दुर्गंधी होते.
हं. हं.
अन्याय निवारण सातत्याने पाठपुरावा करून ते तिथून कचरा डेपो हलवून आम्ही शिफ्ट केला.
हं.
आता तिथं मुलं खेळायला जातात, पण पाणी ओव्हरफ्लो झालं की अजूनही ते ग्राउंडवर येतच, तर नियोजन नाही त्याचं. अशी बरीच कामं या माध्यमातून आम्ही केलेली आहेत.
आता तुम्ही जसं सांगितलं, की गेल्या काही वर्षांपासून तुम्ही अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून काम करताय. तर आम्हाला वाटतं, की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवणं गरजेचं असताना तुम्ही प्रभाग क्रमांक 15 मधून त्याचं प्रतिनिधित्व करताय. तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ऍक्च्युली कसं आहे, नगराध्यक्ष हे फार मोठं पद आहे, त्याला तेवढी ताकद पण लागते. आणि आम्ही सगळ्यांनी बसून विचार केला की जे आता नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आहेत डॉक्टर साहेब, यांचे प्रत्येक व्यक्तीशी आणि प्रत्येक घराचे असलेले संबंध हे लक्षात घेता आतापर्यंत त्यांनी मेडिकल या व्यवसायातून म्हणजे त्यांनी समाजसेवा म्हणूनच केली आहे.
हं, हं. हं. बरोबर.
त्यांचे आलेले प्रत्येक व्यक्तीशी संबंध हे कुठेतरी आपल्याला म्हणजे याच्यातून तारू शकतात, आपल्याला बऱ्यापैकी त्याच्या माध्यमातून लोक जवळ येऊ शकतात.
हं, हं.
दुसरी गोष्ट असं आहे की माझा 15 नंबर वार्ड आहे, एका विशेष संस्थेतील अधिकारी तिथे राहतात किंवा प्राध्यापक राहतात.
हं.
त्या वार्डात कसं आहे की पूर्वी होतं ते, आता म्हणजे दबाव चालायचा, पण तरी एकटे येऊन नेते भेटले की ते सगळे घाबरून मतदान करायचे. आता तसं नाही.
हं, हं.
कारण कसं आहे की ती त्या व्यक्ती ज्या आहेत कॉलनीमध्ये राहणार त्या वेल एज्युकेटेड आहेत, PhD केलेले आहेत, डॉक्टरेट केलेले आहेत. ते त्यांना ते जे आहे ते स्वबळावर, स्वतःच्या क्वालिफिकेशनवर आणि कर्तृत्व आहेत ते. ते असं कोणीही दबाव टाकून आताची जे आहे ते घाबरणार नाहीत.
बरोबर.
पण कसं आहे की त्यांची इच्छा होती की भाऊजी तुम्ही आमच्याच कॉलनीतून इथूनच नेतृत्व करा, आपण पुढचं नंतर बघू, डॉक्टर साहेब कॅप्टन राहू देत. म्हणून आम्ही डॉक्टर साहेबांना, ठाकूर डॉक्टर यांना नगराध्यक्ष पदासाठी केलं आणि मी स्वतःच्या वार्डात राहिलो.
तुमच्या प्रभागातल्या तुम्हाला कोणत्या समस्या जाणवतात आणि त्याबद्दल तुम्हाला काय करावंसं वाटतं तुमच्या प्रभागातलं?
माझ्या प्रभागामध्ये आता रस्ताच नाही मुळात.
हं, हं.
म्हणजे जो होता थोडाफार संपूर्ण खंदून ठेवलेला आहे, सगळीकडे खड्डे आहेत.
हं.
आजच्या तारखेला काही इमर्जन्सी झालं तर अँब्युलन्स कमीत कमी 500 ते म्हणजे मला वाटतं 1000 मीटर लांब ठेवावं लागेल, कारण जाऊ शकत नाही तिथं कोण. आत्ताही सगळ्या आमच्या जे रहिवासी आहेत त्यांनी जिथं मोकळी जागा आहे तिकडे बाहेर आपल्या फोर व्हीलर लावले आहेत, टू व्हीलर लावले आहेत आणि चालत रात्रीचे येतात.
हं, हं.
ही रस्त्याची पाणी तर त्यांचं काही वेळच नाही पाण्याचं. कधी आलं अर्धा एक पाऊण तास येतंय, कधी कधी आलं तर 15 मिनिटं पण येतंय, त्याचं नियोजन नाही. पूर्ण पावसाळा गढूळ पाणी, त्यांचं तिथं फिल्टर कामच करत नाही पाण्याचं.
हं, हं.
कसं असतं की सुरुवातीचे पावसाळ्याला एक 8-10 दिवसानंतर पाणी गढूळ येतं असं आम्ही पण समजू शकतो. 3-3 महिने सतत पाऊस असेल तरीही पाणी गढूळ असतं.
बरोबर.
म्हणजे फिल्टर काम करत नाही, कारण नियोजनच नाही, बिलकुल नियोजन नाही.
हं.
आणि कॉलनीमध्ये पथदिवे म्हणा, हे जवळजवळ 2.5-3 वर्षापासून तुंबलेले गटर आहेत.
हं. म्हणजे अगदी बेसिक गोष्टी आहेत.
बेसिक गोष्टी अगदी.
हं, हं.
ओपन स्पेस आहे तो ताब्यात घेऊन कुठेतरी वृद्ध जे आहेत त्यांना फिरण्यासाठी ट्रॅक करावा, काहीच नाही तसं.
विरंगुळा केंद्र. हं, हं.
या सगळ्या करायची इच्छा आहे.
नक्कीच. मग तुमचं विकासाचं काय व्हिजन असेल? म्हणजे तुम्ही जर निवडून आलात तर तुमचं विकासाचं काय व्हिजन असेल?
माझं विकासाचे विजन म्हणजे जसं की आमच्या सरांनी सांगितलं मगाशी की जे युवक आहेत त्यांच्यासाठी त्यात ग्राउंड जे आहेत आपल्याला मंजूर झाले, तर ते आपल्या जे दुर्दैव आपलं की या 2-3 वर्षामध्ये या आजरा तालुका किंवा याच्यापासून जवळपास डिफेन्समध्ये, आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये असेल, कोण जास्त कोण गेलंच नाही याच्यातून, त्यांना गायडन्स नाही.
हं. हं. हं, हं. बरोबर.
मी स्वतः 39 वर्षे ONGC मध्ये जहाजवर नोकरी करून रिटायर झालो. तर अशा कोणत्या तरी एका चांगल्या स्टेबल आस्थापनामध्ये जायचं असेल तर त्याला प्रॅक्टिस लागते. तर त्या प्रॅक्टिससाठी हे जे आता जे आपल्याला मैदान मिळालंय ते डेव्हलप होणं गरजेचं आहे, स्किल डेव्हलप होणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याचबरोबर महिलांसाठी जसं आमच्या मागाशी डॉक्टर ताईंनी सांगितलं, महिलांसाठी मूलभूत गरजा ज्या आहेत ते तुम्हाला आजरा शहरात कुठेही दिसणार नाहीत.
हं.
ह्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी आमचं एक स्वप्न आहे.
नक्कीच.
आणि अन्याय निवारण समिती आता ज्या तक्रारी येत आहेत, आम्ही जर सत्तेत आलो तर ह्या तक्रारी येणारच नाहीत, त्यांना आम्ही तक्रार होऊच देणार नाही, इतपत त्यांना आम्ही आजराकर रहिवाशांना अगदी इझी करू एवढं आम्ही आश्वासन करतो.
नक्कीच. सर, जसं की तुम्ही आता म्हणाला की तुमचं स्वप्न आहे की आजऱ्यात डेव्हलपमेंट व्हावी. मला वाटतं की तुमची स्वप्नपूर्ती येणाऱ्या काळात नक्कीच होईल आणि आजऱ्याच्या जनतेच्या मनातलं जे स्वप्नातलं आजरा आहे ते तसं नक्कीच होईल. तुम्ही आमच्यासोबत खूप गप्पा छान मारल्या, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्या या एकूणच सगळ्या राजकीय प्रवासासाठी आणि पुढच्या सगळ्या या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.